नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे लक्षात ठेवा 23 नोव्हेंबर आणि 23 नोव्हेंबरचे आपण महत्वाचे रोजचे 20 प्रश्न आपण जो आपल्या प्रत्येक प्रश्न महत्वाचा असा आपण प्रत्येक प्रश्न आपण पाहत आहोत. चालू आपण चालू करूया. मित्रांनो, 23 तारखेचा आजचा दिवस आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. राष्ट्रीय काजू दिन म्हणून आपण साजरा करतो. लक्षात ठेवा, राष्ट्रीय काजू दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, 23 नोव्हेंबर हा दिवस. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न आपण स्टार्ट करूया की पंतप्रधान Modi UN International Year of Cooperative कोणत्या वर्षाचा लॉन्च करणार आहेत? म्हणजे UN International Year of Cooperative launch करणार आहेत तर कोणत्या वर्षाचा? तर 2025 या वर्षाचा ते लॉन्च करणार आहेत. मग काय आहे ते बघूया आपण. ठीक आहे, पंतप्रधान मोदी यांनी UN International Year of Cooperative 25 launch करणार. नवी दिल्ली येथे होणारे आंतरराष्ट्रीय सहकारी आघाडीच्या जागतिक परिषदेत नरेंद्र मोदी यांनी United Nation International Year of Cooperative 25 launch करणार. तर काय आहे, ICA महासभा आणि जागतिक सहकारी परिषदेच्या 130 वर्षाच्या इतिहासात प्रथमच भारतात आयोजन केले जाणार आहे. हा पण एक पॉईंट महत्वाचा आहे आणि हा कार्यक्रम 25 ते 30 नोव्हेंबर दरम्यान होणार आहे. लक्षात ठेवा, जेणेकरून याचा अर्थ काय की आपल्यासोबत म्हणजे इयर ऑफ कोऑपरेटिव्ह म्हणजे आपण काय म्हणतो त्याला आपण की 2025 वर्ष हे कोण कोण आंतरराष्ट्रीय सहकार म्हणजे ICN जागतिक परिषद, लक्षात ठेवायची गोष्ट, आणि United Nation International Year of Cooperative हा इयर म्हणून लॉन्च करणार आहे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. 2025 मध्ये कधी होणार आहे? 25 ते 30 नोव्हेंबर, पण 2025 ला लॉन्च करणार आहे. हा पण पॉईंट महत्वाचा आहे. ठीक आहे, पुढे दुसरा प्रश्न, टिंबटिंब अधिकृतपणे आंतरराष्ट्रीय सौर युतीचा, ठीक आहे, आघाडीचा म्हणजे 104वा सदस्य देश कोण बनलाय? तर उत्तर आहे आर्मेनिया नावाचा देश बनलाय, 104वा सदस्य देश बनलाय. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. कुठल्या बघा, कुठल्या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा, ठीक आहे, त्याला आपण युती म्हणतो, आघाडी लक्षात ठेवा. लक्षात ठेवायची गोष्ट काय, आघाडी लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, 104वा देश कोणता आहे? आर्मेनिया. तर काय आहे आपण पाहूया त्याच्याबद्दल. ठीक आहे, आर्मेनिया अधिकृतपणे आंतरराष्ट्रीय सौर युतीचा आघाडीचा 104वा सदस्य बनला. तो 15 नोव्हेंबर 2024 पासून प्रभावीपणे आंतरराष्ट्रीय सौर आघाडी म्हणजे ISA 104वा सदस्य देश बनला. आर्मेनियाचे भारतातील राजदूत वाहगन अफयान आणि भारतीय परराष्ट्र मंत्रालयाचे अभिषेक सिंग यांच्यात मंजुरीच्या साधनांची देवाणघेवाण झाली. आणि मुख्यालय कुठे सर? सगळ्यांना माहिती आहे, गुरुग्राम, हरियाणा. आणि सध्याचे महासंचालक पण डॉक्टर अजय माथुर, हे सगळ्यांना माहिती आहे. चला तिसरा प्रश्न घेऊया आपण, नेक्स्ट क्वेश्चन.
की कोणत्या देशाने विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने आपली पहिली आर्टिफिशियल इंटेलिजन्स डेटा बँक उघड केली आहे? बघा, कोणत्या मंत्रालय, लक्षात ठेवा, कोणत्या देशाचं मंत्रालय आहे, कुठलं मंत्रालय? विज्ञान तंत्रज्ञान मंत्रालयाने आपली पहिली आर्टिफिशियल इंटेलिजन्स डेटा बँक उघड केली आहे. तर ऑब्व्हियसली उघडली आहे अमेरिका, रशिया, जपान, भारत. उत्तर काय मित्रांनो? भारत नावाच्या देशाने उघडलेली आहे, आपल्या देशाने उघडली आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, मग काय आहे थोडं पाहूया आपण. भारताने विज्ञान तंत्रज्ञान मंत्रालयाने आपली पहिली आर्टिफिशियल इंटेलिजन्स डेटा बँक उघडली. त्याचा उद्देश नाविन्यपूर्णतेला प्रोत्साहन देणे आणि राष्ट्रीय सुरक्षा वाढवणे. डेटा बँक AI सोल्युशनसाठी लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आवश्यक डेटाबेस प्रदान करून संशोधक, स्टार्टअप आणि विकासांना सेवा देणे, हे एक पॉईंट आहे. आणि तपशील काय लॉन्च करण्याचा? AI data bank 7व्या एस्कॉम AI leadership summit 24 मध्ये लॉन्च करण्यात आली. विज्ञान तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंह यांनी या उपक्रमाची ओळख करून दिली आणि हा कार्यक्रम AI for India, advancing India's AI development, innovation, ethics आणि गव्हर्नन्स यावर केंद्रित होता. AI data बँकचा उद्देश डेटा बँक राष्ट्रीय सुरक्षा सुधारण्याचा मानस आहे, ज्यामुळे उपग्रह असतील, ड्रोन असतील किंवा IoT data real time विश्लेषण करणे शक्य होते. या व्यतिरिक्त ते आपत्ती व्यवस्थापन आणि सायबर सुरक्षा सुद्धा देण्याचा प्रस्ताव म्हणजे देण्याचा पॉईंट आहे. कुठला सर, काय प्रश्न सर? पहिली लक्षात ठेवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स डेटा बँक. ठीक आहे, हा एक पॉईंट लक्षात ठेवा, भारताने उघड केलेली आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, चौथा, कोणते राज्य सरकार जीवन विज्ञान क्षेत्रासाठी AI सल्लागार परिषद स्थापन करणार आहे? बघा, पुन्हा AI चं आलं तर ऑब्व्हियसली लक्षात ठेवा तेलंगणा सरकार करणार आहे, है ना. मग तेलंगणा सरकारने परवा काय केलं की जे EV ज्या बाईक्स किंवा गाड्या टू व्हीलर फोर व्हीलर त्याला संपूर्णपणे रोड टॅक्स माफ केला. हा एक पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर काय सांगता येईल याच्याबद्दल? तेलंगणा सरकार जीवन विज्ञान क्षेत्रासाठी AI सल्लागार परिषद स्थापन करणार आहे, जी सप्टेंबर 24 मध्ये तेलंगणा ग्लोबल AI summit दरम्यान जाहीर केलेल्या व्यापक धोरणाचा एक भाग आहे. जीवन विज्ञानामध्ये AI चे एकत्रीकरण वाढवणे हे परिषदेचे उद्दिष्ट आहे, है ना. परिषद स्थापना काय सर, काय सांगताय की लाईफ सायन्स AI सल्लागार परिषद जानेवारी 25 मध्ये स्थापन केली जाईल. त्यात उद्योग तज्ज्ञ भागधारक असतील, त्यांची भूमिका क्षेत्रातील AI वापराला चालना देण्याची असेल. आणि तेलंगणाचे उद्योग आणि IT मंत्री दुद्दिला श्रीधर बाबू यांनी AI in health care summit road the bio Asia 2025 मध्ये ही घोषणा त्यांनी केली आहे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, जैव तंत्रज्ञान विभाग आणि biotechnology research and innovation council टिंबटिंब यांनी उपक्रम सुरू केला आहे. कोणता उपक्रम सुरू केला असं विचारलंय तर वन डे वन जीनोम, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हा कार्यक्रम सुरू केलाय. कोण सुरू केलाय? DBT. आणि कोण मित्रांनो? बायोटेक्नॉलॉजी रिसर्च अँड इनोव्हेशन काउन्सिलने सुरू केलाय. ब्रिक आणि DBT ने सुरू केलेला कार्यक्रम कोणता मित्रांनो? वन डे वन जीनोम. तर काय आहे आपण पाहूया, याच्याबद्दल डिटेल पाहूया.
हा कार्यक्रम 9 नोव्हेंबर 24 रोजी नवी दिल्लीतील नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ इम्युनॉलॉजी येथे BRIC च्या पहिल्या स्थापना दिनादरम्यान झाला, ज्याचा उद्देश भारतातील विविध सूक्ष्मजीव जीवनावर प्रकाश टाकणे हा आहे. हो, सूक्ष्मजीवांचा फायदा पण खूप मोठा आहे, लक्षात ठेवा. हा उपक्रम भारतातील अद्वितीय जीवाणू प्रजातींचा अभ्यास करण्यावर लक्ष केंद्रित करतो. त्याचा उद्देश पर्यावरण, शेती, मानवी आरोग्यामध्ये त्याच्या भूमिकेचा शोध घेणे. विविध पर्यावरणीय प्रक्रियांसाठी सूक्ष्मजीव महत्वपूर्ण आहेत. तो मातीची निर्मिती, कचरा विघटन आणि पोषक सायकलिंग मध्ये योगदान देतो. हो, ऑब्व्हियसली सूक्ष्मजीवांमुळे प्रत्येक गोष्ट रिसायकल होत असते, लक्षात ठेवा. आणि सूक्ष्मजीव जमिनीची सुपीकता वाढवतात आणि कीटक नियंत्रण करतात. ते वनस्पतींना पोषक आणि पाणी शोषण्यास मदत करतात. त्यामुळे पीक उत्पादन आणि शाश्वत शेती पद्धती सुधारते. म्हणून सूक्ष्मजीवांचा अभ्यास करण्यासाठी लक्षात ठेवायची गोष्ट आहे. कोण मित्रांनो, पुन्हा एकदा घेतो, लक्षात ठेवा. कोण DBT आणि ब्रिकने कोणता कार्यक्रम सुरू केला? वन डे वन जीनोम. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे. चलो पुढे जाऊया आपण. ठीक आहे. सहावा, टिंबटिंब सरकारने शाश्वत शेतीच्या दिशेने एक महत्वाचे पाऊल उचलले आहे. ICRIST च्या सहकार्याने त्यांनी Compendium of Regenerative Agriculture launch केले. तर कोणी बाबांनो, कोणत्या सरकारने उघडले? ओडिशा सरकार, महाराष्ट्र सरकार, कर्नाटक सरकार, वरीलपैकी सर्व. त्यांच्यात थोडं डिटेल पाहूया आणि मग मागे येऊया. ओडिशा सरकारने, उत्तर काय? ओडिशा सरकार सगळ्यांना माहिती आहे, शाश्वत शेतीच्या दिशेने एक महत्वाचे पाऊल उचलले आहे. ICRIST च्या सहकार्याने त्यांनी Compendium of Regenerative Agriculture launch केले. भुवनेश्वरमधील श्री अन्न आणि विसरलेले खाद्यपदार्थ या विषयावर आंतरराष्ट्रीय परिसंवाद प्रक्षेपण झाले. पुनरुत्पादक शेतीचा प्रमुख हेतू म्हणजे आपण जे विसरले ते परत पुनरुत्पादक करायचं असं ओडिशा सरकारने सांगितलंय. संकलनात 5 आवश्यक तत्वे आहेत. मातीचा त्रास कमी करणे, पिकाची विविधता वाढवणे, मातीचे आच्छादन राखणे, वर्षभर जिवंत मुळे ठेवणे, पशुधन एकत्र करणे या तत्वांचे उद्दिष्ट मातीचे आरोग्य वाढवणे आणि शेती पद्धतीमध्ये शाश्वतता वाढवणे हा त्यांचा टार्गेट आहे. आणि कृषी विभागाचे प्रधान सचिव अरबिंदा के पाध्याय या संकल्पनेच्या भूमिकेवर त्यांनी विशेष भर दिला, लक्षात ठेवा. आणि प्रॉपर लक्ष दिले की बाबा हे करणं गरजेचं आहे. म्हणजे याचं उत्तर काय असणार सर? ओडिशा सरकार. काही प्रश्न असे असतात की ते घ्यायचे असतात, मजा असते. ठीक आहे, चलो पुढे जाऊया मित्रांनो. ठीक आहे. हा, सातवा, युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या अंतर्गत खेलो इंडिया युथ गेम्स साठी बिहार टिंबटिंबचे नवीन ठिकाण असेल तर 2025 चे ठिकाण असेल. कधी? 2025 चे नवीन ठिकाण असेल, लक्षात ठेवा. पाहूया त्याबद्दल पॉईंट. ऐतिहासिक विकासात बिहार एप्रिल 25 मध्ये प्रतिष्ठित खेलो इंडिया युवा खेळ आणि खेलो इंडिया पॅरा गेम्स आयोजित करेल, जे प्रमुख क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्याचा राज्याचा वाढत्या क्षमतेचे प्रदर्शन होत. हो, ऑब्व्हियसली राज्य पॉवरफुल तयार होत असेल तेव्हा क्रीडा वगैरे त्यांच्या डोक्यात येतं आणि ऑब्व्हियसली करणं गरजेचं आहे की आपलेच लोक वाढत जातील. ठीक आहे.
राजगीरमध्ये महिला आशिया चॅम्पियनशिप ट्रॉफीच्या यशस्वी आयोजनानंतर क्रीडा क्षेत्रात बिहारची प्रतिष्ठा आणखी मजबूत झाली. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी याची घोषणा केली होती, ज्यांनी 47 पर्यंत विकसित भारताचे ध्येय साध्य करण्यासाठी खेळांच्या महत्वावर पूर्णपणे भर दिला. कारण की 2047 पर्यंत आमचं टार्गेट आहे की जबरदस्त खेळाडू निर्माण व्हावे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नुकताच ॲलिस्टरी ब्राउनली ट्रायथलॉन मधून निवृत्त झाला, तो कोणत्या देशाचा आहे? तर तो युकेचा आहे. कोणाचा आहे? युकेचा आहे, लक्षात ठेवा, युनायटेड किंगडमचा आहे, लक्षात ठेवा. तर आता थोडं आपण डिटेल पाहूया, थोडासा पार्ट्स आहे त्याबद्दल की ॲलिस्टर ब्राउनी ट्रायथलॉन मधून निवृत्त झाला. ब्राउनी 36 वर्षाचा आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. निवृत्तीची घोषणा केली. लंडन 12, रिओ 2016 ऑलिम्पिकमध्ये त्यांनी सुवर्ण पदक जिंकले, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ऑलिम्पिक विजयी ट्रायथॉलमध्ये 2 वेळा ऑलिम्पिक सुवर्ण पदक विजेता 12 आणि 16चा आहे. हा एक पॉईंट महत्वाचा आहे. जागतिक स्पर्धेचे विजेतेपद 2009, 2011, लक्षात ठेवायची गोष्ट त्याला मिळालेली आहे. आणि फाउंडेशन धर्मदाय काय, मुलांमध्ये ट्रायथॉलॉनला प्रोत्साहन देण्यासाठी ब्राउनली फाउंडेशनची सहस्थापना त्यांनी केलेली आहे. आणि ट्रायथॉलॉन वारसा जागतिक स्तरावर खेळाडू हा प्रभाव आणि जागतिक चे अध्यक्ष अँटोनियो आरमिनी यांनी आयकॉन म्हणून त्यांना वर्णन केले. कोणाला मित्रांनो लक्षात ठेवा, ॲलिस्टर ब्राउनीला आयकॉन म्हणून त्यांनी जाहीर केले, निवृत्त जी घोषणा केल्या केल्या हे त्यांनी सांगितलेले आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे, नववा, ईडन गार्डन्स येथील ब्लॉक बी गॅलरीला कोणत्या महिला क्रिकेटरचे नाव देण्यात येणार आहे? पहिल्यांदा घटना घडली की एखाद्या महिलांचं नाव दिले, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. कुठलं स्टेडियम आहे? ईडन गार्डन्स, लक्षात ठेवा. तर मिताली राज यांचे नाव देण्यात येणार आहे. कोणाचे? मिताली राजचे. ठीक आहे, ओके, थोडं डिटेल पाहूया आपण. सॉरी मित्रांनो, चूक झाली माझ्याकडून. तर नाव देणार आहे झुलन गोस्वामी. ठीक आहे, सॉरी मित्रांनो, झुलन गोस्वामीचं नाव देण्यात येणार आहे. ठीक आहे, पण डिटेल पाहूया आपण त्याच्याबद्दल. भारताचे दिग्गज क्रिकेटपटू झुलन गोस्वामी हिला कलकत्ता येथील प्रतिष्ठित ईडन गार्डन्स येथे एका उल्लेखनीय श्रद्धांजली वाहण्यात येणार आहे. क्रिकेट असोसिएशन ऑफ बेंगॉलने जाहीर केले की तिच्या सन्मानार्थ मैदानावर एका स्टँडचे नाव बदलले जाईल आणि ही मान्यता मिळणारी ती पहिली महिला क्रिकेटर असेल. हे पण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. अधिकृत अनावरण 22 जानेवारी 2025 रोजी भारत इंग्लंड T20 सामन्यादरम्यान होईल. 22 जानेवारी जी भारत इंग्लंड सामना होणार आहे तिथे ती होणार आहे. आणि तिच्या महिला क्रिकेटमधील विलक्षण कामगिरी आणि खेळातील तिच्या सतत योगदानावर प्रकाश टाकते. ऐतिहासिक सन्मान ईडन गार्डन्स येथील ब्लॉक बी गॅलरीला झुलन गोस्वामी यांचे नाव देण्यात येणार आहे. आणि थोडंसं पाहायला गेलं की ऍक्च्युली पहिली महिला क्रिकेटपटू ठरली आहे जिचं नाव ईडन गार्डनच्या बी ब्लॉकला झुलन गोस्वामी हे नाव देण्यात येणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, मणिपूर राज्य उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली मित्रांनो? उत्तर आहे डी कृष्णकुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संजीव खन्ना सुप्रीम कोर्टचे सरन्यायाधीश आहेत आणि हे अगोदर मणिपूरचे काय होते? उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते. आता डी कृष्णकुमार झालेले आहे. ठीक आहे, बघा सध्याचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती सिद्धार्थ मृदुल यांची वयाची 62 वर्ष पूर्ण गुरुवार त्यांचा पायउतार झाला आणि 7 एप्रिल 16 रोजी न्यायमूर्ती कृष्णकुमार यांची मद्रास उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली होती आणि आता ते 21 मे 25 पासून निवृत्त होणार आहेत. 21 मे 25 ला निवृत्त होणार आहेत, तोपर्यंत ते मणिपूर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश असतील. हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. पुढे नेक्स्ट पॉईंट मित्रांनो 11वा, कोणत्या राज्य सरकारने महिला संवाद नावाचा उपक्रमाला मंजुरी दिली आहे? तर उत्तर आहे बिहार सरकारने मंजुरी दिली आहे. मग काय सांगता येईल? बिहार मंत्रिमंडळाने अलीकडे महिला संवाद नावाच्या एका उपक्रमाला मंजुरी दिली आहे, ज्याचा उद्देश ग्रामीण भागातील महिलांना सरकारी धोरणांबद्दल माहिती सक्षम करणे. मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी इतर अधिकारी संपूर्ण जिल्ह्यातील महिलांशी सक्रियपणे सहभाग होतील. या उपक्रमासाठी 225 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. उद्देश काय? महिला संवादाचे प्राथमिक उद्देश राज्याची धोरणांची माहिती प्रसारित करणे आहे. महिला सक्षमीकरण समाजातील त्यांची भूमिका यावर लक्ष केंद्रित करेल आणि या कार्यक्रमात महिलांच्या सरकाराकडून असलेल्या अपेक्षावरही अभिप्राय गोळा केला जाईल आणि मुख्यमंत्री नितीश कुमार अनेक संवादात्मक सत्रांमध्ये सहभागी सुद्धा होणार आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, एशियन भारत मुक्त व्यापार करार मध्ये केव्हा सुरू झाला? तर 2010 मध्ये सुरू झाला. आता घेण्याचा उद्देश काय? पुन्हा एकदा तो करार करावा असं ते भारत आणि एशियनला वाटतंय. ठीक आहे, आपण पाहूया की भारत मुक्त व्यापार करार पुनर्विलोकन 21 नोव्हेंबर 2024 रोजी झालं. एशियन भारत मुक्त व्यापार करार 2010 मध्ये सुरू करण्यात आला होता. याचा उद्देश वस्तू आणि सेवांमधील व्यापार वाढवणे, 15 वर्षांनंतर त्याच्या प्रभावीपणे मूल्यांकन करण्यासाठी पुनर्विलोकन करणे आवश्यक आहे. भारताने आसियान देशासोबत वाढती व्यापार तूट अनुभवली आहे, जी असमतोल कर्तव्य प्राधान्य आणि बाजारपेठेतील प्रवेशामुळे उद्भवते. मग काय सांगता येईल? भारताने आसियान देशांना जेवढे लाभ दिले आहेत त्यापेक्षा जास्त लाभ एशियनच्या तुलनेत भारतीय आयात शुल्क जास्त आहे, ज्यामुळे एशियन निर्यातदारांना भारतीय बाजारपेठामध्ये सहज प्रवेश मिळाला होता. भारताने देखील अपेक्षापेक्षा अधिक वेगाने दर कमी केले आणि एशियन कंपन्यांना भारतीय कंपन्यांसाठी परस्पर फायद्याशिवाय तात्काळ बाजारात प्रवेश प्रदान करेल आणि ह्याच उद्देशाने पुन्हा एकदा पुनर्विलोकन करावं असे एशियन आणि भारताला वाटत आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो थोडासा, हा 13वा, G20 शिखर परिषदेदरम्यान 5 वर्षातील व्यापार सहकारी योजना व संरक्षण योजनेमध्ये भारताने कोणत्या देशासोबत चर्चा केली आहे? तर ऑब्विसली इटली देशासोबत चर्चा केली आहे. G20 परिषद झाल्यानंतर इटली सोबत आपण चर्चा केली आहे संरक्षणासाठी खास करून. बघा, मग आपण काय सांगता येईल त्यासाठी point, Bharat Italy force strategic partnership 2025 ते 29, म्हणजे 25 ते 29 दरम्यान लक्षात ठेवा, भारत आणि इटलीने पुढील 5 वर्षासाठी एक सहकारी योजना औपचारिक केली आहे, जी 18 नोव्हेंबर रोजी ब्राझीलमध्ये झालेल्या G20 शिखर परिषदेदरम्यान तयार करण्यात आली होती. PM Modi आणि मेलोनी यांनी संरक्षण आणि तंत्रज्ञानाच्या विविध क्षेत्रावर चर्चा केली. संरक्षण सहयोग काय? भारत इटली संरक्षण योजनेवर वाटाघाटी करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे, ज्यामुळे त्यांच्या संरक्षण मंत्रालयामधील सहकार्याचा समावेश असेल. ते संरक्षण उद्योग संघटनेसोबतही काम करतील आणि वर्गीकृत माहितीची देवाणघेवाण सुरक्षित केली जाईल. लष्करी देवाणघेवाण वाढवली आहे, जी ऑक्टोबरमध्ये नौदलाच्या सरावाने प्रकाशात आणली होती. बरोबर आहे का? ऑक्टोबर इटलीचा सराव झाला होता छोटासा, त्यात पण आपण बघितलं होतं. त्यासाठी वाटाघाटी वाढावी, हा संरक्षण सराव वाढावा, हा उद्देश आपण ठेवलेला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 14वा, नागालँडच्या 25व्या हॉर्नबिल फेस्टिवलमध्ये नुकतीच भागीदारी देश म्हणून कोणाची घोषणा करण्यात आली? तर जपान नावाच्या देशाची केलेली आहे. पुढे पाण्याच्या कमतरतेमुळे अलीकडे कोणत्या देशाने आणीबाणी जाहीर केली आहे? तर इक्वेडोर नावाच्या देशाने जाहीर केली आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे कोणत्या देशाने अदानी सोबतचा वीज विमानतळ करार रद्द केला आहे? तर लक्षात ठेवा, केनिया नावाच्या देशासोबत रद्द केला आहे. ठीक आहे, हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. पुढे कोणत्या राज्य करीमगंज जिल्ह्याचे नाव बदलून श्रीभूमी असे करण्यात आले? तर आसाम राज्यामध्ये करण्यात आलेलं आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे CCL ने कोणत्या कंपनीला 213 कोटी रुपयांचा दंड ठोठवला आहे? तर मेटाला ठोठवला आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन 19वा, कोणता कालचा प्रश्न, कोणता देश किशोरवयीन मुलांसाठी इंस्टाग्राम आणि टिकटॉक सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा वापर प्रतिबंधित करण्यासाठी कायद्याचा विचार करत आहे, केला पण आहे? ऑस्ट्रेलिया नावाचा देश आहे. आणि आजचा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये टाकत जाऊ तर जेणेकरून मलाही बरं वाटतं की आपल्याला उत्तरं काहीतरी मिळतात. नुकतेच education world India school ranking 24 मध्ये 24 कोणाला प्रदान करण्यात आला? नुकतेच education world India school ranking 24 कोणाला प्रदान करण्यात आला? कुणाल दलाल, राजन सामानी, ऋतुराज पटेल किंवा वरील सर्व. आपल्याला उत्तर सांगायचं की याचं उत्तर काय असणार आहे. आणि सर्वचे सर्व प्रश्न आपण महत्वाचे घेतो, प्रत्येक प्रश्न आपल्या ताकदीचा आणि पॉवरफुल आहे, त्यासाठी आपण पण तयारी करा. आणि उद्या आपण करंट अफेअर्सचा वीकली करंट अफेअर घेतो, जे प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा असतो. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या आपण याच टाइमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.